हिंदू मुलींची फसवणूक करून त्यांना जबरदस्तीनं धर्मांतरास भाग पाडलं जात असल्याच्या घटना सातत्यानं घडत आहेत. असे प्रकार रोखण्यासाठी धर्मांतर प्रतिबंधक कायदा अंमलात आणण्याची मागणी सातत्यानं होतीये. या संदर्भात निर्णयात्मक कार्यवाही करून कायदा अंमलात आणण्याचा औचित्याचा मुद्दा आमदार राहुल आवाडे यांनी शुक्रवारी पावसाळी अधिवेशनात मांडला. हिंदू मुलींची फसवणूक करून त्यांना विविध प्रलोभनं दाखवून जबरदस्तीनं धर्मांतरास भाग पाडलं जातं. या घटनांना आळा घालण्यासाठी राज्य शासनानं धर्मांतर प्रतिबंधक कायदा अंमलात आणण्याची मागणी हिंदुत्ववादी संघटनांकडून होत आहे. या मागणीसाठी राज्यात 32 मोर्चेही काढण्यात आले. इचलकरंजीत जून महिन्यात अशीच एक घटना घडली होती. त्यातूनच शासकीय आवारातच प्रार्थना करण्यात आल्यानं त्याला विरोध दर्शवत कारवाईची मागणी करणाऱ्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवरच गुन्हे दाखल करण्यात आले होते. हे गुन्हे मागे घेण्यासह शासकीय आवारात प्रार्थना करणाऱ्यांवर कारवाईच्या मागणीसाठी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना पोलीस ठाण्यासमोरच ठिय्या आंदोलन करावं लागलं होतं. या पार्श्वभूमीवर आमदार राहुल आवाडे यांनी अधिवेशनात धर्मांतरासाठी जबरदस्ती करणाऱ्या घटनांना चाप लावण्याची गरज व्यक्त करत धर्मांतर प्रतिबंधक कायदा अंमलात येण्यासाठी तातडीनं कार्यवाही करण्याची मागणी केली आहे.